कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यशवंत विकास आघाडी व लोकशाही आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्रसिंह यादव यांच्यासह आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ कन्याशाळेच्या परिसरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला मतदार नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कराड शहराच्या विकासासाठी आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्रसिंह यादव यांच्यासह सर्वच उमेदवारांना विजयी करा असे आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. कराडच्या विकासाचा झेंडा हाच आमचा अजेंडा असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
आज लोकशाही आघाडी असेल, यशवंत विकास आघाडी असेल, आम्ही विकासाचा अजेंडा या गावाचं गावपण आणि या गावाचं शांततामय सामूहिक सहजीवन हा अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातो. आम्हाला कोणावर टीका करण्याची गरज नाही. आम्ही काम करणारी माणसं आहे, काम करत होतो, करत आहे आणि करत राहू. शैक्षणिक मध्ये आज आपल्या शाळा क्रमांक तीनला तेरा कोटीची इमारत बांधली आपण. कराड शहरातल्या नगरपालिका सगळ्या शाळा चांगल्या पद्धतीने झाल्या पाहिजे. आज गोरगरीब समाजातल्या मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळालं पाहिजे. या सर्व पैलूंनी युक्त हे नवीन कराड शहर त्या पद्धतीने उदयास आलं पाहिजे. आणि या ठिकाणी मी सव्वा तीनशे कोटी रुपये या ठिकाणी प्रशासकाच्या काळामध्ये आणले. शेवटचं वाक्य सांगतो, आम्हा सर्वांना लोकशाही व यशवंत विकास आघाडीच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी संधी द्या. पाच वर्षामध्ये येणाऱ्या गोष्टीमध्ये आदरणीय शिंदे साहेब आहेत, पालकमंत्री साहेब बाळासाहेब पाटील साहेब आहेत, पाच वर्षामध्ये मोठं कुठेही काम या ठिकाणी शिल्लक राहणार नाही अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेले पंधरा दिवस आम्ही या शहराचा एकंदर सेन्स घेतला की या शहरवासींच्या अपेक्षा काय आहेत, शहरवासींच्या मनामध्ये काय, आणि शहरवासींच्या मनामधला आवाज आम्हाला ऐकू आला की आपण सर्वांनी एकत्र झालं पाहिजे या गावासाठी, या गावाच्या विकासासाठी आणि या गावाचं जे जीवनमान आहे ते शांततामय सहजीवनानं पुढे जावं यासाठी एकत्र येलं पाहिजे. या दृष्टीने आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि ही आघाडी स्थापन झालेली आहे. या आघाडीच्या माध्यमातून एकतीस उमेदवार आपण दिलेले आहेत. एका प्रभागामध्ये थोडीशी तांत्रिक अडचण आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपले राजेंद्र सिंह यादव आहेत. गेले अनेक वर्ष कराड नगरपालिकेमध्ये काम पाहतायत ते. त्यांच्या पिताजींनी या शहराच्या परिसरात विद्यादानाचं काम केलेलं आहे, कलेला प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे. अशा कुटुंबातून ते आलेले आहेत. त्यामुळे माझा विश्वास आहे की आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चित त्यांच्या माध्यमातून आणि जे आपण जे उमेदवार दिले आहेत या सर्व उमेदवाराच्या माध्यमातून आपल्या विकासाच्या संकल्पना निश्चित पूर्ण होतील. त्यासाठी शहरवासींना आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं या ठिकाणी आपणा सर्वांना करतो.
खरं म्हणजे कराड ही महाराष्ट्राच्या विकासाची यज्ञभूमी आहे. इथं संयुक्त महाराष्ट्राची मुहूर्तमेढ रोवली आणि महाराष्ट्राच्या विकासाची गुढी उभी राहिली. तो वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन विकासाचं खऱ्या अर्थाने समाजकारण करणारं हे शहर आहे, असा कराडचा लौकिक आहे. त्या लौकिकात आपल्याला भर घालायची आणि म्हणून त्यासाठी शिवसेनेने यशवंत विकास आणि लोकशाही आघाडीच्या सोबत एकत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. विकासासाठी हे सर्व लोक एकत्र आले आणि म्हणून विकासाचा हा अजेंडा आपला आपला अजेंडा विकासाचा आहे आणि विकासासाठी या कराडमध्ये परिवर्तनाची आवश्यकता आहे, विकासासाठी बदल आवश्यक आहे आणि म्हणून कराडच्या विकासाचा झेंडा हाच आपला अजेंडा. माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात इकडे आहे, बराच उशीर झाला तरी त्या थांबलेल्या आहे आणि म्हणून लाडकी बहीण योजना देखील आपण केली. मी मुख्यमंत्री असताना माझ्या अडीच वर्षाच्या काळात अनेक योजना आपण केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, त्याचबरोबर एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याची योजना, मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याची योजना, अनेक योजना आपण केल्या. आणि या योजनांमध्ये सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि मी आपल्याला सांगतो की कुणी किती काही म्हटलं, काही केलं तरी सुद्धा, कुणाचाही माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून राजेंद्र आपल्या एकतीस लोकांच्या टीमला घेऊन वाजत गाजत या नगर परिषदेमध्ये गेला पाहिजे, यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलो. कराडच्या कराडच्या विकासाची गाडी सुसाट गेली पाहिजे. मैदानात उतरली आपली लोकशाही आणि यशवंत आघाडी. खऱ्या अर्थाने प्रगतीचे डबे जोडणार आम्ही विकासाच्या गाडीला. आणि म्हणून येत्या दोन तारखेला या ठिकाणी ही निवडणूक होती आहे. एकदा मी कमिटमेंट केल्यानंतर एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून जे आहे ते मोकळ्यापणाने करतो करत असतो. जे होणार आहे तेच बोलतो, जे नाही होणार ते बोलत नाही. मी आपल्याला येत्या दोन तारखेला सगळ्या लाडक्या बहीण भावांना, ज्येष्ठांना विनंती करतो की निशाणी नारळ बघा, निशाणी छत्री बघा आणि करिवा कर कराडचं परिवर्तन करा आणि या ठिकाणी परिवर्तनाचा, विकासाचा झेंडा फडकवा.